गेले गेले दोन दिवस कोल्हापुरात महालक्ष्मी आई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहेत आणि गेले दोन ते तीन दिवस मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा कोल्हापूर शहरात भासवत आहे. त्यामुळे कोल्हापूर शहरातील मुस्लिम समाजातील लोकांनी हा निर्णय घेतला की आमच्या माता भगिनींना त्यांना पाण्यापासून व्याकुळ न राहता त्यांना पाण्याचं वाटप करावा, हे निर्णय मुस्लिम समाजाने घेतला आणि आज पाण्याचं वाटप मुस्लिम समाजातर्फे करत आहोत. आणि खरं तर आज एक आई महालक्ष्मीला आम्ही साकडं घालतो आणि आज प्रार्थना करतो की गेले सहा महिने वर्षभर कोल्हापुरात ज्याप्रमाणे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, आई महालक्ष्मीने ज्या पद्धतीनं भस्मासुराचा वध केला तसा आई महालक्ष्मीकडे प्रार्थना करतो.
कोल्हापूर शहरात नवरात्र उत्सवानिमित्त आई अंबाबाईच्या दर्शनासाठी देशातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. एका बाजूने उन्हाळ्याच्या झळा वाढत आहेत, तसेच शहरात पाण्याच्या मिनरल बाटल्यांचा तुटवडा निर्माण झालेला आहे. याची दखल घेऊन कोल्हापुरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने भाविकांना पाण्याचं वाटप करण्यात आलंय. दिवसेंदिवस समाजामध्ये धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण होण्याच्या घटना होत आहेत, त्यामुळे समाजामध्ये दुही निर्माण होण्याचा धोकाही वाढला आहे. या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजातील काही जागृत तरुणांनी व समाजातील ज्येष्ठांनी सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून हा उपक्रम राबविला रिपीट राबवला. यावेळी जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय झाडे यांनी विशेष प्रोत्साहन दिले व तरुणांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून समाजामध्ये अशा पद्धतीचे उपक्रम राबवले गेले पाहिजेत, तरच आपल्यामधील एकजूट वाढत जाईल असा विश्वास व्यक्त केला. या उपक्रमासाठी रियाज सुभेदार, अख्तर इनामदार, सलीम सय्यद, तौफिक मुलानी, सलीम मुल्ला, वसीम चाबुकस्वार रिपीट चाबुकस्वार, ताहिर मुजावर, पप्पू शेख, टिंकू बारगीर, अल्तमस शेख, निहाल मुजावर, राहिल मुजावर, साकीब लोटके, मुजीब महात, युनुस नदाफ, इरफान मोदी, उमर सय्यद, साहिल शेख, सोहेल बागवान, नईम मुजावर, रेहान बेग, अल्ताफ इनामदार, फैजल रिकिबदार, मोहसिन बागवान, रिजवान पठाण, जैद शेख, साद शेख, जुनेद बागवान, शाहिद मुजावर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.